महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त सांगलीतील पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालयामध्ये शिवसेनेच्या वतीने शिवसेना उपजिल्हाप्रमुख उमाकांत कार्वेकर यांच्या नेतृत्वाखाली खाऊचे वाटप करण्यात आले. यावेळी विनायक येडगे, आकाश जाधव, सुज्योती कांबळे, करण माने, रणजित जाधव आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना उमाकांत कार्वेकर म्हणाले, पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालयामध्ये रुग्णांना खाऊचे वाटप करण्यात आले. रुग्णांना जी मदत लागेल ते करण्याचे आश्वासन उमाकांत कार्वेकर यांनी केले आहे.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचा आज 60वा वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त आज सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सर्व रुग्णांना बिस्किट पुडे वाटप करून त्यांचा हा वाढदिवस सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीने माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या हातभाराने आणि सोबतीने आज आम्ही हा वाढदिवस सिव्हिल सांगली या ठिकाणी साजरा केलेला आहे. प्रत्येक नातेवाईकांना त्यांचे अडीअडचणी विचारपूस करून त्यांच्या अडीअडचणीला उभं राहण्याचं आश्वासन देऊन आम्ही हा वाढदिवस 60वा साजरा केलेला आहे.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेनेच्या कार्यकर्त्यांकडून बिस्किट वाटप झाले. शिंदे साहेबांना वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा.
महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि सर्व लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ, खरोखरच बहिणींवर प्रेम दाखवणारे असे आमचे एकनाथ भाई आज 60 वर्षाचे झाले. त्यानिमित्त आम्ही सांगली सिव्हिलमध्ये रुग्णांना व त्यांच्या नातेवाईकांना आधार देण्यासाठी व खाऊ वाटप करण्यासाठी इथे आलो. येथील रुग्णांना आम्ही बिस्किट वाटप केले, त्याचबरोबर रुग्णांच्या नातेवाईकांशी चर्चा केली, त्यांना काही अडचणी आहेत का बघितल्या. सर्व रुग्णांनी आम्हाला भाईंच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा सांगितल्या आहेत.